दररोज सकाळी स्विमिंग क्लासला जाऊन आज अर्णव दादा कोणत्याही सपोर्टशिवाय पोहायला शिकले होते. पोहायला शिकल्याचं सेलिब्रेशन झालं पाहिजे असं म्हटल्यावर दादा म्हणले, चला काका, तुम्हाला आज माझी फेवरेट पुरी भाजी खायला नेतो. आणि आम्ही गाडी काढून मजल दर मजल करत आलो थेट मंडईमध्ये. गाडी लावून चालत चालत दादांच्या स्पॉटवर पोहोचलो तर तिथं मिळाली आम्हाला खूप सारी गर्दी आणि समोरच तिथले काका पुऱ्या तळून पुरी भाजीच्या प्लेट लावत होते. छोटे दादा यांचे रेग्युलर कस्टमर असल्यामुळे त्यांच्या वशिल्यावर आम्हाला जागा मिळाली. तिथं आम्हाला नेमका मंडई घ्यायला आलेला एक शाळेतला मित्र भेटला. पुरी भाजी आल्यावर पोहून दमलेल्या अर्णव दादांनी लिंबू पिळून त्याच्यावर रितसर आक्रमण केले. आज पोहून किती कॅलरी जळल्या आणि पुरी भाजीमधून किती मिळणार याचा हिशोब खूप लांब जायला लागल्यावर कॅलरीचं उद्याच बघू म्हणून मी पण लिंबू पिळून पुरी भाजीच्या टेस्टवर फोकस केला. मंडईत भाजी घ्यायला आलेला मित्र मात्र कॅलरीच्या मोहमायेतून मुक्त असल्यामुळं त्याने पुरी भाजीवर मनसोक्त ताव मारला. राहिलेल्या एका पुरीसाठी परत एकदा रस्सा घेऊन आजचा समारोप झाला आणि आम्ही घराकडे निघालो. तुम्ही इथं पुरी भाजी खाल्ली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा किंवा तुमचा आवडता नाश्ता स्पॉटही कमेंटमध्ये सांगा. आम्ही नक्की भेट देऊ. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.